नमस्कार, स्वागत आहे आपलं संगीता होमी किचनमध्ये. आजची आपली रेसिपी आहे ती आखाड स्पेशलची आहे. आखाड स्पेशल आपल्या बाकीच्याही रेसिपी यूट्यूबवरती अपलोड केलेल्या आहेत, त्या तुम्ही पाहू शकता. आज जी रेसिपी दाखवणार आहे ती आहे कलेजा फ्रायची रेसिपी. एकदम शॉर्ट रेसिपी आहे, नक्की बघा आणि एकदम अशी अप्रतिम बनते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा आता अशा पद्धतीने बनवलेली कलेजी फ्राय एकदम अशी अप्रतिम व टेस्टी बनते. आणखीन हे तुम्ही कोणतीही भाकरी, चपाती किंवा भात किंवा रोटी यासोबत एकदम टेस्टी लागते ही भाजी. चला तर मग सुरुवात करूया. इथं आता मी एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये चार ते पाच चमच तेल घालून घेतलेलं आहे. मी इथं थोडीशी कलेजा बनवणार आहे, त्यामुळे मी इथं थोड्या प्रमाणात दाखवलेलं आहे. इथं मी एक अर्धा कांदा चिरून घेतलेला आहे बारीक आणि तो त्यामध्ये घालून परतून घेतलेला आहे. थोडासा कांदा ब्राऊन होत आला की मग त्यामध्ये आलं लसूण पेस्ट अर्धा चम्मच घातलेली आहे आणि त्यानंतर एक दोन चम्मच आपलं ओलं वाटण असतं, खोबरा, कांदा आणि लसूणचं, तर ते दोन चम्मच घातलेलं आहे आणि ते घालून थोडंसं आपण परतून घ्यायचं आहे. थोडंसं ते मिश्रण परतून झाल्यानंतर मग त्यामध्ये आपण मसाले ॲड करून घ्यायचे. त्या मसाल्यांमध्ये इथे मी हळद घेतलेली आहे, लाल तिखट घातलेलं आहे एक चम्मच, त्यानंतर जिरा पावडर अर्धा चम्मच, नंतर धनिया पावडर अर्धा चम्मच आणि आपण गरम मसाला थोडासा त्यामध्ये ॲड करू शकता. आणि जो काळा मसाला येतो तो मी अर्धा चम्मच घातलेला आहे, त्यामुळे याची टेस्ट एकदमच वेगळी येते. तर त्यानंतर हे मसाले घातल्यानंतर सगळे भाजून घ्यायचे. बघा आता स्लो गॅसवरती हे मसाले भाजत आलेले आहेत, थोडंसं तेल सोडायला सुरुवात झालेली आहे मसाल्याने. आता आपण यामध्ये कोथिंबीर, आणखीन टोमॅटो आणि आलं ह्याची पेस्ट करून घेतली होती, ती दोन चम्मच घातलेली आहे. यामध्ये कोथिंबीर जास्त वापरायची आहे, त्यामुळे त्याचा एक वेगळाच फ्लेवर येतो कोथिंबीर असल्यामुळे. आणि त्यानंतर मग परत आपण हे तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. मी त्याच्यानंतर चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. आणि आता इथं कलेजा मी एक दीडशे ग्राम घेतलेला आहे. इथं जास्त तुम्ही स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेला आहे.
आणि
इथं मी दीडशे ग्रामच घेतलेला आहे, तुम्ही याचं प्रमाण वाढवू शकता. आणि हा चिकनचा कलेजा घेतलेला आहे मी. इथं तुम्ही कलेजा जास्त घेतला तर मग मसाल्याचं प्रमाणही तुम्ही त्याच्या डबल वाढवू शकता. इथं मी थोड्या प्रमाणात बनवत आहे, त्यामुळे मी इथे थोडक्यात दाखवत आहे. आता हे मसाले भाजल्यानंतर त्यामध्ये कलेजा घालून घ्यायचा आहे आणि झटपट अशी दहा मिनिटात ही रेसिपी तयार होते. त्यामुळे मसाला जर तयार असेल आपले तर पटकन तयार होते आणि ह्याला शिजायलाही जास्त वेळ लागत नाही. थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यावरती आपण झाकण ठेवून घ्यायचे. तुम्ही या झाकणावरतीही पाणी ठेवून मग त्यामध्ये थोडंसं दोन तीन चम्मच टेबलस्पून पाणी ॲड करू शकता. गरम पाणी ॲड करायचं आहे यामध्ये आणि थोडंसं परत हलवून त्यावरती परत झाकण ठेवून घ्यायचं आहे. आता बघा आपण झाकण ठेवून घेतलं होतं, एक दोन तीन मिनिटानंतर मी परत हलवून घेते, कारण की काय खाली मसाला लागला जातो, त्यासाठी एक दोन तीन मिनिटानंतर आपण ते हलवून घ्यायचे. अजूनही थोडंसं शिजायला पाहिजे, कोरडं वाटते म्हणून परत मी एक दोन चम्मच टेबलस्पून पाणी त्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि परत त्यावरती झाकण ठेवून घेणार आहे. आता बघूया आपण दोन मिनिटानंतर परत. आता इथं आपण त्यावरती झाकण ठेवूया आणि तेल सुटायला लागलं की मग आपले कलेजा फ्राय तयार झालेले आहे असं समजूया.
बघा आता एक दोन मिनटानंतर त्याला चांगलं तेल सुटलेलं आहे आणि आता मी गॅस बंद करणार आहे. आणि यावरती आता आपण थोडीशी कोथिंबीर कट करून घ्यायची आणि आपण ती कोथिंबीर घालून घ्यायची. आता आपलं पूर्णपणे रेसिपी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असली तर नक्की बनवून बघा आणि ही रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला अशाच नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहील. Thank you.